तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून पचायला हलके पटकन तयार होणारे जाळीदार मऊ लुसलुशीत uttapam आंबोळी कशी करायची ते बघूया. मुलांच्या डब्यासाठी असू द्या, नाश्त्यासाठी किंवा कधी जेवणाचा तुम्हाला जर कंटाळा आला तर असा झटपट होणारा पोटभरीचा नाश्ता तुम्ही तयार करू शकता. वेगवेगळ्या भाज्या घालून ज्वारीच्या पिठापासून अतिशय पौष्टिक शिवाय पचायलाही हलका असणारा उत्तपमचा नाश्ता तुम्ही नक्कीच करून बघा. तर रेसिपी नेहमीप्रमाणे तुमच्याबरोबर अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण हे आंबोळीचं पीठ भिजवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच हे उत्तपमचं मिश्रण आपण तयार करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. आता घेतलेलं सगळं साहित्य आहे ते एका कपाच्या मापाने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही मोजून घ्या, म्हणजे कोणताही पदार्थ आहे तो अगदी अचूक तयार होतो. तर मी इथं 100 ग्रॅम प्रमाणात कपाच्या साहाय्याने इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठाऐवजी तुम्ही नाचणीचं पीठ घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर मी इथं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही विकतचं ज्वारीचं पीठ घेतलं तरीही चालेल, हे मी घरचंच यूज केलेलं आहे. त्याचबरोबर त्याच कपाने मी इथं रवा घेतलेला आहे. 50 ग्रॅम प्रमाणात अगदी मोठ्या साईजचा रवा मी इथं वापरलेला आहे. तुम्ही छोटा रवा वापरला तरीही चालेल. अगदी त्याच कपाने 150 ग्रॅम प्रमाणामध्ये इथं मी दही वापरलेलं आहे. आता दही हे जास्त आंबट पण नसावं आणि जास्त गोडसर पण नसावं, अगदी मीडियम चवीचं इथं मी दही वापरलेलं आहे. 150 ग्रॅम एवढं मी इथं दही घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर आपल्याला इथं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, तर थोडंसं मीठ पण मी इथं घातलेलं आहे. आता ज्या कपाने आपण दही घेतलं होतं, इतर साहित्य घेतलं होतं, अगदी त्याच कपाने 1 कपभर मी इथं पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आहे म्हणजे हे साहित्य आहे ते थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर तुम्हाला आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 कपभर पाणी घातलं होतं. परत मला हे मिश्रण आहे ते थोडंसं कोरडं वाटतंय, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करताना हे व्यवस्थित होणार नाही, तर त्याच्यामुळे अगदी अर्धा कप मी पाणी इथं परत वाढवलेलं आहे. आणि हे मिश्रण आहे ते आपण आता मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेऊया. अगदी 1 ते 2 वेळा थोडंसं मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक केल्यानंतर अशी ही मस्त घट्टसर पेस्ट आपण तयार केलेली आहे.
आता ह्या मिश्रणापासून
खूप सारे नाश्त्याचे प्रकार तयार होतात, म्हणजे आंबोळी असू द्या, uttapam असू द्या, अप्पे असू द्या, इडली असू द्या, असे बरेचसे प्रकार ह्या मिश्रणापासून तयार होतात. तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही इथं करू शकता. तर हे आपण अगदी ज्वारीच्या पिठापासून हे मिश्रण तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक आहेच, शिवाय पचायलाही हलकं आहे. आता ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही इथं नाचणीचं किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. तर हे मिश्रण आहे ते आपण अगदी ह्या पद्धतीनं घट्टसर ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाहीये. हे बघा, ह्या पद्धतीनं मी हे मिश्रण तयार केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी इथं भाज्या घालणार आहे. आता भाज्या घेताना अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं भाज्या कट करून घ्या. तर शिमला मिरची अगदी 50 ग्रॅम प्रमाणात मी इथं बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजेच अर्धी वाटी. त्याचबरोबर गाजर पण मी इथं अगदी 50 ग्रॅम प्रमाणात अर्धी वाटी एवढं मी इथं अगदी बारीक कट करून गाजर घेतलेलं आहे. आता ज्या आपण भाज्या घेणार आहात त्या तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे इथं ॲड करा. त्याचबरोबर कोथिंबीर पण मी इथं थोडीशी घेतलेली आहे. आता भाज्या घेताना तुम्ही गाजर घेऊ शकता. शिमला मिरची मी इथं घेतलेली आहे, गाजर घेतलेलं आहे. तुम्ही टोमॅटो ॲड करू शकता, कांदा घेऊ शकता, बीट घेऊ शकता. अगदी इथं पालेभाज्या जरी तुम्ही कट करून घेतल्या तरीही मस्त अगदी अप्पे आपले uttapam तयार होतील. तर हे बघा, मस्त असं घट्टसर आपल्याला हे मिश्रण तयार केलेलं आहे, आपण बनवून तयार केलेलं आहे.
आता हे मिश्रण आहे ते जाळीदार आणि छान स्पॉन्जी होण्यासाठी आपण इथं अगदी एक चमचाभर मी इथं इनो वापरलेला आहे, म्हणजेच इनोचं एक पॅकेट इथं मी वापरलेलं आहे. इथे अगदी तुम्ही बेकिंग सोडा घेतला तरीही चालेल. थोडासा सोडा इथं घालायचा आणि हे एकाच डायरेक्शनने आपल्याला हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण जास्त पण हलवायचं नाही, नाहीतर ह्याचे बबल्स आहेत ते अगदी खाली बसतात. तर हे बघा, थोडंसं हलवल्यानंतर छान असे ह्याला बबल्स आलेले आहेत आणि ह्याच्यामुळेच आपले हे uttapam आहे ते छान असे जाळीदार अगदी तयार होणार आहेत. तर हे बघा, मस्त असे जाळीदार आपले हे अप्पमचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे.
आता जास्तीचं न हलवता ह्याचे आपण अप्पम तयार करायला घेऊया. तर आपण इथं भाज्या घातलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला जर प्लेन करायचं असेल तर तेही तुम्ही करून घेऊ शकता. तर तव्यावरती मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण तवा खूप गरम झालेला आहे. थोडंसं पाणी टाकलं की तव्याचं टेम्परेचर आहे ते कमी होतं आणि व्यवस्थित अप्पम असू द्या, आंबोळी असू द्या, डोसा असू द्या, अगदी व्यवस्थित असं शेकलं जातं. तर हे बघा, अगदी मीडियम साईजचा अप्पम मी इथं टाकलेला आहे. आता तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचं असेल तर त्या आकार तुम्ही वाढवू शकता, पण अगदी मीडियम साईजचेच हे बनवले जातात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर मी इथं अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे अर्धा मिनिटसाठी इथं झाकण ठेवलेलं आहे आणि काही वेळातच हा छान असा आपला अप्पम तयार झालेला आहे. बनवायला जास्त वेळ लागत नाही, शिवाय मी अजिबात तेलाचा वापर इथं केलेला नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं तूप किंवा इथं तुम्ही चीजही टाकू शकता. लहान मुलांना चीज खूप आवडतं. तर दुसराही पण ह्याच पद्धतीनं मी करून घेणार आहे. अगदी 2 पळी इथं मी मिश्रण घातलेलं आहे आणि थोडंसंच मी इथं पसरवणार आहे, म्हणजे जास्त पण पातळ करायचं नाही आहे. तर जाडसरच अप्पम हा असतो आणि जाडसरच आपण हे मस्त असे स्पॉन्जी अप्पम तयार करणार आहोत. तर ज्वारीच्या पिठापासून अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे. लंचमध्ये खाऊ शकता, डिनरमध्ये खाऊ शकता, हलक्या फुलक्या भुकेला करू शकता, मुलांच्या टिफिनसाठीही बनवू शकता. अतिशय हलका आणि पौष्टिक असलेला हा नाश्ता तुम्ही नक्कीच करून बघा. तर हे सगळे जाळीदार अप्पम आपले तयार झालेले आहेत. तर ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. तर हे बघा, मस्त जाळी पडलेली आहे, अगदी जसे विकतचे भेटतात अगदी त्याच पद्धतीनं. आता आपण इथं चटणी बनवणार आहोत. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ह्या पद्धतीत तुम्ही चटणी अगदी झटपट तयार करू शकता. तर मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. जवळजवळ अर्धा तास मी हे भिजत ठेवलं होतं. तर ह्या पद्धतीनं कट करून छोट्या आकारामध्ये कट केलं की हे पटकन भिजलं जातं. तर अर्ध्या तासापूर्वी मी हे भिजत ठेवलं होतं. त्याचबरोबर मी इथं फुटाणे घेतलेले आहेत, म्हणजे जी भाजकी डाळ येते ती घेतलेली आहे मुठभर. त्याच्यानंतर पुदिन्याची काही पानं आणि कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
आणि चवीप्रमाणे मिरची घेतलेली आहे आणि 1 ते 2 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 1 चमचाभर मी इथं जिरं घेतलेलं आहे आणि 1 छोटा चमचा इथं मी मिठाचा घेतलेला आहे. आता मिठाचं प्रमाण आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. आता हे सगळं साहित्य आहे ते मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे मी सगळं साहित्य बारीक करून घेणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्या घरामध्ये ओलं खोबरं नसतं, तर असं सुकं खोबरं छोट्या छोट्या आकारामध्ये कट करायचं, अर्ध्या ते 1 तासासाठी हे भिजत ठेवायचं आणि ह्याची चटणी तयार करायची. अगदी जशी ओल्या नारळाची चटणी लागते अगदी त्याच पद्धतीची ही चटणी तयार होते. चवीलाही खूप छान लागते आणि झटपट तयार होते. तर हे बघा, अगदी बारीक पेस्ट आपल्याला हिचे बनवायचे आहे. जर तुम्ही हे जाडसर ठेवलं तर एका साईडला पाणी राहतं आणि एका साईडला खोबरं राहतं, त्याच्यामुळे हे पूर्णपणे बारीक करणं खूप गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये तडका देण्यासाठी मी इथं अगदी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. हिंग, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता, एक छोटीशी मिरची आपण इथं टाकलेली आहे. मस्त फोडणी पण दिलेली आहे. अगदी छान अशी टेस्टी आपली चटणी तयार झालेली आहे. अगदी ह्या पद्धतीत झटपट तुम्ही नाश्ता घरीच्या घरी म्हणजे पटकन तयार करू शकता. अजिबात वेळ लागत नाही, कमी वेळातच हा पौष्टिक नाश्ता अगदी तयार होतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील किंवा ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया.